नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत शुभ्र बुधवारचे व्रत, बुध स्तोत्र आणि शुभ्र बुधवारचे उद्यापन. तर चला मग सुरू करू. सर्वसाधारणपणे अकरा पांढरे बुधवार करणे हा त्यातील महत्त्वाचा भाग. हे पांढरे बुधवार म्हणजे नक्की काय ते सांगते. इतर वेळी असे आपण गुरुवार शनिवार करतो, त्याचप्रमाणे व्रत करणाऱ्यांनी अकरा बुधवार उपवास करावयाचे आहेत. इतर उपवासापेक्षा याला एक वेगळे पथ्य आहे. हे बुधवार पांढरे करावेत, म्हणजेच या उपवासाच्या दिवशी पांढरेच पदार्थ खावेत, ते अळणी असावेत, म्हणजे त्या पदार्थातून तिखट मीठ घालू नये. तसेच संपूर्ण दिवसभर पांढरीच वस्त्रे परिधान करावीत. या व्रताला पांढऱ्या रंगाचे फार महत्त्व आहे. दिवसभर फार बोलू नये. जर शक्य असेल तर दिवसभर सुद्धा बोलूच नये. सकाळी उठल्यानंतर स्नानादी कर्मे उरकून देहाने पवित्र व्हावे. नंतर हातामध्ये पांढरी सुवासिक फुले घ्यावीत व आपल्या कुलस्वामीचा जप करावा. कुलदैवतेची पूजा करून तिला हळद कुंकू व हातातील पांढरी फुले अर्पण करावीत व पुढील मंत्र अकरा वेळा जपावा. नमो दैवे महादैवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतः स्मताम. नंतर पुन्हा कुलदैवतेचे स्मरण करून तिला दूध व साखर यांचा पांढऱ्याच वस्तूंचा नैवेद्य दाखवावा. पूजाविधी करताना देवी आपल्याजवळ आहे अशी आपली भावना निर्माण झाली पाहिजे. आपण जेवढे एकाग्र व्हाल तितका एक वेगळाच अनुभव आपणास येऊ लागेल. जसे जसे बुधवार वाढत जातील तसे तसे आपले मन अधिकाधिक प्रसन्न होऊ लागेल व पुढे पुढे दैवतेजवळ उभे राहिल्यावर किंवा पूजेच्या वेळी क्षणभर का होईना आपल्या अंगावर रोमांच उभे राहू लागतील. भक्ती मार्गातील ही फार महत्त्वाची पायरी आहे. देवाला पांढरा नैवेद्य दाखविल्यानंतर तो आपणच घ्यावा.
अकरा बुधवार आपण उपवास कराल त्यासाठी खाण्यासाठी एकच पदार्थ ठरवून टाका. उदाहरणार्थ साबुदाणा खिचडी, साबुदाणा खीर, भगर यांपैकी कोणताही एकच पदार्थ ठरवून तो अकरा बुधवारी खावा, बदल करू नये. रात्री उपवास सोडतानाही दूध भात अगर ताक भातच खावा व उपवास सोडावा. उपवासाप्रमाणे उपवास सोडतानाही तिखट मीठ वर्ज्य आहे. तसेच सकाळी व संध्याकाळी देवीची आरती म्हणावी आणि पुढे दिलेले बुध स्तोत्र सुद्धा म्हणावे. बुध स्तोत्र. श्री गणेशाय नमः. अस्य श्री बुध पंचविंशतिनामस्तोत्रस्य प्रजापतिर्ऋषिः त्रिष्टुप् छन्दः बुधो देवता बुध प्रीत्यर्थे जपे विनियोगः. बुधो बुद्धिमत्ता श्रेष्ठो बुद्धिदाता धनप्रदः प्रियंगु कलिका श्यामः कत्रिजनेत्र मनोहरः ग्रहोपमो रोहिणेयो नक्षत्रेयो दयाकरः विरुद्ध कार्यहन्ताच सौम्यो बुद्धिविवर्धनः चंद्रात्मजो विष्णुरूपी ज्ञानिको ज्ञानिनायकः ग्रहपीडाहरो दारपुत्रधान्य पशुप्रदः लोकप्रियः सौम्यमूर्तिर्गुणदोष गुणवत्सल्यः. पञ्चविंशतिनामानि बुधसहितानि यः पठेत् श्रुत्वा बुधं सदा तस्य पीडा सर्वा विनश्यति. तद्दिने वा पठेद्यस्तु लभते स मनोगतम. इति श्री पद्मपुराणे बुधपञ्चविंशतिनाम स्तोत्रं संपूर्णम. शुभ्र बुधवारचे उद्यापन. हे अकरा बुधवारांचे व्रत पूर्ण झाल्यावर बारावे बुधवारी व्रताचे उद्यापन करावे. या बुधवारी पुत्रवती व सवाष्णी असलेल्या शांत व समाधानी स्त्रीला घरी जेवायला बोलवावी. या बुधवारी सर्व नेहमीप्रमाणे जेवण करावे. अर्थातच अळणी नको. शेवयाची खीर करावी. तिला पोटभर जेवावयास घालावे. पांढऱ्या फुलांची सुवासिक वेणी तिला द्यावी. तसेच तांदूळाने तिची ओटी भरावी व तिला पांढऱ्या नाण्यातच दक्षिणा द्यावी. तसेच पांढऱ्या रंगाचे कापड किंवा साडीही तिला द्यावी. हे अकरा बुधवार करताना आपल्या मार्गात अनंत अडचणी उपस्थित होतील.
आपण व्रत आचरित असताना आजारी पडाल. कदाचित मनाविरुद्ध गोष्टी घडून आपण व्रत सोडून देण्याचा विचारही कराल, परंतु तसे करू नका, कारण हीच तुमच्या परीक्षेची वेळ ठरणार आहे. तेव्हा धीर न सोडता व्रत पुरे करा. धन्यवाद.